नमस्कार, आपण पाहत आहात khandesh darpan चोवीस बाय सात.
श्री दत्त मंदिर संस्थान savda येथून मी आपल्याशी संवाद साधत आहे. बंधूंनो, आषाढी पौर्णिमा, त्याच निमित्ताने gurupornima या दुहेरी पर्व मानव संप्रदायासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मानव संप्रदायातील देवपूजा वंदन आणि प्रसाद वंदन आपल्या येथील मंदिरामध्ये पूजेसाठी, वंदनासाठी उपलब्ध असते आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण भारतभरातून भाविक भक्त या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. उद्या दिनांक एकवीस रोजी हा योग येत असून संपूर्ण भाविक भक्त इथे येणार आहेत. त्या निमित्ताने दिवसभर सकाळी पाच ते रात्री नऊ या कालावधीमध्ये देवपूजा आणि प्रसाद वंदन उपलब्ध राहील. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण या पर्वणीचा लाभ घ्यावा. दररोज नित्यनियमाप्रमाणे आजही उद्याच्या कार्यक्रमात देखील देवपूजा प्रसाद वंदनासोबतच सद्भक्तांच्या भोजन प्रसादाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. सद्भक्त श्री गिरीश प्रल्हाद चौधरी यांच्याकडून भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी आपण सर्वांनी या महत्त्वपूर्ण योगाचा लाभ घ्यावा. gurupornima हा अत्यंत महत्त्वाचा सण या निमित्ताने साजरा होत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरु परंपरेला फार मोठं महत्त्व आहे. जीवनामध्ये गुरुचं महत्त्व फार मोठं असतं. गुरुच्या मार्गदर्शनानुसारच आपण आपले जीवन कठत असतो. अध्यात्मामध्ये असो किंवा संसारामध्ये असो, गुरुचं स्थान फार मोठं आहे आणि त्या गुरुच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा उद्याचा दिवस आहे. तर त्यासाठी सर्व भाविक भक्त इथे येणारच आहेत, देवपूजा वंदनाही करणार आहेत. आपण सुद्धा या महत्त्वपूर्ण प्रसंगाला इथे उपस्थित राहावं आणि आपल्या जीवनाचं लाभ करून घ्यावं, कृतकृत्य व्हावं, एवढी विनंती मी आपणा सर्वांना करीत आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा khandesh darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.